नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. मदत माश जमिनी होणार मोफत नियमित. हैदराबाद इनामे व रोखे अनुदाने रद्द, विधेयक मंजूर. लोकायुक्तासाठी अण्णा हजारे पुन्हा मैदानात, तीस जानेवारीपासून करणार उपोषण. आमदार खासदारांच्या घरात बिबट्या शिरावा, बच्चू कडू यांचा संताप. आणि बिबट्यांना पाळीव प्राण्याचा दर्जा द्या, आमदार रवी राणांची विधिमंडळात अजब मागणी, म्हणाले परवानगी दिल्यास दोन बिबटे पाळायला तयार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केज तालुक्यातील लाडेगाव, दिपेवडगाव, लाडेवडगाव, मुलेगाव येथील शेतकऱ्यांच्या कृषी पंपाला तब्बल तीस ते छत्तीस तासानंतर कमी दाबाने होत असलेल्या वीज पुरवठ्यामुळे रब्बी हंगामातील पिकांचे भिजवणे होत नसल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. त्यामुळे उच्च दाबाने दररोज आठ तास वीज द्यावी, तसेच होळ तेहतीस केव्ही विद्युत उपकेंद्राअंतर्गत लाडेगाव, दिपेवडगाव, लाडेवडगाव, मुलेगाव येथील गावठाण व कृषी फीडर स्वतंत्र करून वीज पुरवठा करण्यात यावा. होळ सबस्टेशनला पाच एम यू ए प्लस दहा एम यू ए क्षमतेचे रोहित्र तात्काळ बसवण्यात यावेत. या मागण्यांसाठी आज गुरुवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी होळ तेहतीस केव्ही विद्युत उपकेंद्रावर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे बीड जिल्हा अध्यक्ष श्री कुलदीप करपे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत धरणे आंदोलन करण्यात आले. धारूर वीज वितरण उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता श्री गोकुळ मोरे, कनिष्ठ अभियंता अभिजित पाटील यांनी मागण्या मान्य करून पुढील तीन दिवसात वीज पुरवठा पूर्ण क्षमतेने देण्याचे लेखी आश्वासन दिल्यामुळे आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आले. आंदोलनस्थळी युसुफ वडगाव पोलीस ठाण्याचे ए पी I Machindranath Shendge यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महाराष्ट्रातील उदयोन्मुख खो खो प्रतिभांना राष्ट्रीय मंचाची वाट खुली करणारी एकसष्टावी राज्य पुरुष महिला अजिंक्यपद व निवड चाचणी खो खो स्पर्धा यंदा बीडमध्ये रंगणार आहे. महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या मान्यतेने तसेच बीड जिल्हा ॲम्युचर खो खो संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा अठरा ते एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बीड येथील श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलावर उत्साहाच्या वातावरणात पार पडणार आहे, अशी माहिती असोसिएशनचे सरचिटणीस डॉक्टर चंद्रजीत जाधव यांनी दिली. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त संघटक तथा बीड जिल्हा ॲम्युचर खो खो संघटनेचे मार्गदर्शक प्राध्यापक जे पी शेळके यांनी सांगितले की तब्बल सत्तावीस वर्षानंतर बीड येथे खो खो राज्य अजिंक्यपद स्पर्धा होत आहे, तरी बीड जिल्ह्यातील खो खो प्रेमींनी या क्रीडा मेजवानीचा आनंद घ्यावा, असे आवाहन बीड जिल्हा ॲम्युचर खो खो संघटनेचे अध्यक्ष ऋषिकेश शेळके, उपाध्यक्ष रमेश भाऊ शिंदे, सचिव विजय जाहेर व आयोजन समिती सदस्यांनी केले आहे.
केजच्या तत्कालीन नायब तहसीलदार आणि सध्या छत्रपती संभाजीनगर येथे तहसीलदारपदी कार्यरत असणाऱ्या आशा दयाराम वाघ यांच्यावर केज पोलीस ठाण्यात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तहसीलदार राकेश गिड्डे यांनी या प्रकरणी फिर्याद दिली असून तहसीलदार शेतकरी व शासनाची फसवणूक केल्याचा आरोप या फिर्यादीत करण्यात आला आहे. आशा वाघ ह्या केज तहसील कार्यालयात नायब तहसीलदार म्हणून कार्यरत असताना त्यांनी तहसीलदार राकेश गिड्डे यांच्या बनावट स्वाक्षऱ्यांनी अर्धन्यायिक प्रकरणांचे बनावट आदेश दिल्याप्रकरणी मंगळवारी बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी तहसीलदार राकेश गिड्डे यांना हे प्रकरण फौजदारी स्वरूपाचे असल्याने गुन्हा नोंद करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर रात्री उशिरा गिड्डे यांनी केज पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यावरून आशा वाघ यांच्यावर गुन्हा नोंद झाला आहे. त्यामुळे महसूल कर्मचाऱ्यात एकच खळबळ उडाली आहे. पुण्याकडून बीडकडे येणाऱ्या बसने मोटारसायकलला जोराची धडक दिल्यामुळे झालेल्या भीषण अपघातात शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल सायंकाळी बीड तालुक्यातील काकडहिरा परिसरात घडली. काल बुधवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी काकडहिरा येथील शेतकरी विश्वास बागलाने हे मोटारसायकलवरून गावाकडे जात असताना पुण्याकडून बीडकडे येणाऱ्या बस क्रमांक एम एच चौदा एम एच झिरो एक सत्त्याण्णव या बसने बागलाने यांच्या मोटारसायकलला जोराची धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात बागलाने यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती कळताच बीड ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. शेतामध्ये ऊस काढत असताना हार्वेस्टर मशीन सोबत असलेल्या इन्फेटर खाली सापडून वीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल गेवराई तालुक्यातील गंगावाडी येथे घडली. बुधवार दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी गंगावाडी येथील शेतकरी गणेश बहिर यांच्या शेतात हार्वेस्टर मशीनच्या साहाय्याने ऊस काढण्याचे काम सुरू असताना दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास निलेश गणेश बहिर वय वीस वर्ष हा तरुण अचानक इन्फेटर खाली सापडला. त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच गेवराई पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. घरातील तरण्याबांड पोराचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे बहिर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पाटोदा तालुक्यात अतिवृष्टी आणि ढगफुटीनंतर नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांची ई के वाय सी प्रक्रिया मोठ्या प्रमाणात प्रलंबित होती. ही माहिती आमदार सुरेश धस यांच्यापर्यंत त्यांच्या स्वीय सहाय्यक सोमीनाथ कोले यांच्या माध्यमातून पोहोचताच धस यांनी तातडीने प्रशासनाला गावागावात विशेष कॅम्प आयोजित करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर प्रशासनाने जलद हालचाल करत केवळ सहा दिवसात सात हजार तीनशे सतरा शेतकऱ्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली. सुरुवातीच्या सात हजार सातशे बावन्न प्रलंबित प्रकरणांपैकी आता फक्त चारशे पस्तीस शेतकरी प्रलंबित आहेत. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी तहसीलदार दत्तात्रय निलावार, विभागीय अधिकारी श्रीमती वसीमा शेख, नायब तहसीलदार अभयकुमार जोशी, श्रीनिवास मुळे तसेच अधिकारी बाळासाहेब मोरे यांनी विशेष परिश्रम घेतले. आमदार सुरेश धस यांच्या पुढाकारामुळे पाटोदा तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांची नुकसान भरपाई प्रक्रिया आता मार्गी लागली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा.
सिंधुदुर्ग जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस यंदा ओरस येथे भव्य प्रमाणावर पार पडल्या. या स्पर्धेत बीड जिल्ह्यातील छोट्याशा पोखरी घाट गावातील कुस्तीपटू सोहम जीवन मुळीक याने शानदार खेळ करून आपली वेगळी ओळख निर्माण केली. चौदा वर्षाखालील गटातील चौवेचाळीस किलो वजनी गटात स्पर्धा अत्यंत चुरशीच्या झालेल्या अमरावती व मुंबई येथील अनुभवी मल्लांना रोखत सोहमने तांत्रिक, आक्रमक आणि सातत्यपूर्ण खेळाचे प्रदर्शन केले व कांस्य पदकावर आपले नाव कोरले. पदक जिंकल्यानंतर सोहम हा आपल्या जन्मगावी परतताच पोखरी घाट येथे उत्साहाने फुलून गेला. ढोल, ताशे, लेझिम पथक, बँड आणि आतषबाजीच्या गजरात घोड्यावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गगनभेदी घोषणा देत गावकऱ्यांनी सोहमवर पुष्पवृष्टी केली, तर गावातील सर्वच वयोगटातील नागरिक या अभिमानाच्या क्षणाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे थोर समाज सुधारक श्री संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक तेरा ते वीस डिसेंबर दरम्यान भव्य शिवमहापुराण कथा सोहळा आयोजित करण्यात आला असून या कथेची समाप्ती शनिवार दिनांक वीस डिसेंबर रोजी होणार आहे. या कथेची वेळ रात्री आठ ते अकरा वाजेपर्यंत आहे. तर दिनांक वीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते बारा वाजण्याच्या दरम्यान श्री संत गाडगेबाबा पुण्यतिथीनिमित्त श्री हबप रामेश्वर महाराज चव्हाण यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होणार असून त्यानंतर महाप्रसाद होईल. या कार्यक्रमाचे ठिकाण भामरेमळा, गणेश नगर, तलवाडा असे आहे. तरी भाविक भक्तांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन भामरे परिवार आणि समस्त गावकरी मंडळी तलवाडा यांनी केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.